नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एक शिळी वेलेली आहे आणि आजींनी सांगितली ती जास्त दूध देते आहे, तर आपण तिची माहिती जाणून घेऊ. आजी, ही कधी वेली शिळी?
रात अजून बी नव्हती बघा येईल का नाही?
काल येईल.
काल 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 4 वाजता वेली काय?
4 वाजता येईल.
म्हणजे ह्या पिल्यांना 24 तासच झालं म्हणा, आहे ना? चांगली मोठी आहे ती.
मग मोठी येते पिढी.
मनाने डिलिव्हरी झाली ना?
मनाने झाले.
पाठबोकड आहे काय? मोठी पिली, चांगली मोठी होणार बरं का ही?
मग.
बर, काल 4 वाजता विले, डिलिव्हरी झाली का व्यवस्थित?
चांगली झाली ती.
बर बर बर.
अपदा नाही काय.
काय नाही ना?
नाही नाही.
किती वर्ष झालं आपल्याकडे शिळी?
ही बारकं पिणू दिलं माझ्या लेकीनं ह्या पोराला.
म्हणजे
बाच्याला दिलं. ह्या का एवढे एवढे झिपरे होत त्याला वानली काढू होत्या त्याची इथं झाली ती.
बर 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 बर.
लई येत झाली.
म्हणजे पाहुण्याने दिलेले आहे म्हणायचं.
हा, माझ्या.
विकत आणलेलं नाही?
नाही नाही.
बर, आता ही कास जी एवढी मोठी दिसते, ही जी दूध नेमकं म्हणजे पिली पिऊन ही किती देते आतापर्यंत?
पिली पिऊन का नाही एक चिपटाभर दूध, दोन पिली आता आहे का, चिपटावर सरळ दूध देते अजून.
हा, बर.
ही पिली पिऊन हा.
एक लिटर धरायचं.
म्हणजे पिली, दोन पिली पिऊन 1 लिटर दूध देते.
हा हा हा.
बर, दुधाचा वापर खायला करताय?
हो, खाताव की आम्ही.
बर.
खाताव की. आता चेत वाजता खाते ती एक अर्ध.
आणि शिळी नेहमी दोनच पिली देते का?
दोनच पिली.
बर बर बर. कास अशी किती दिवस राहते एवढी मोठी?
ही का नाही आता ही येस तर पुन्हा
कास अशीच आहे.
बर.
हा, अशीच आहे.
बर बर बर.
पर आता ती एकच झालंय बघा तसं.
हा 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 हा.
तीन पिली होती.
पण त्या साडातलं दूध चांगलं निघालं ना, पांढरं शिपट?
शिपट दूध निघत.
बर बर बर.
आम्ही सकाळी आता तांब्यात ह्याच्यात केलं का रे तुम्हाला?
नाही, पांढरं शिपट काढ.
मग एवढं दूध देते म्हणजे ह्याला खोराक ही काय?
असतंय की भाकरी असते, त्या भरडा असतो या.
बरं.
मग गव्हात नेहमी असतं या, दुसरं काही नाही बघा, असेल तसं खाते या.
हा, बांधूनच एका जागेवर.
एका जाग्याला बांधून, एका जाग्याला आपण सोडून बी घडीभर हिंडवायची.
बर बर.
हो.
हिंडवण्याचं प्रमाण कमी आहे, आपलं घरी बांधूनच.
हा.
बर.
जमतच नाही फिरवायला हो.
आणि येल्यावर किती दिवसांना लागू जाते?
आता वरीस वरीस नाही लागू होत. आणि पुन्हा होती या.
होत नाही. का हो?
पिढी चांगली होवी तेव्हा पण मनानेच लागते.
हा.
आम्ही कासू सोडून तिथे नेली नाही.
शेरडात गेल्यावर लागू होत असते. शेरडातच नाही.
शेळ्यात नसल्यामुळे ही लागू व्हायला उशीर होते.
हा, आता कसं म्हणला
अशी भानगड आहे.
बरोबर.
नाहीतर लगेच होती या.
हा, म्हणजे शेळ्यात गेली तरच कारण इथं बोकडच नाही ना.
हा, कुणाचं आलं गेलं तर तीच बोकाड लागतोय बघा. माझ्याच पोरीचं लागलं बोकाड ते ह्या ह्या शिळीचं.
पण ती ही बी व्हायला पाहिजे, तुम्हाला माज बी तिच्या ध्यानात यायला पाहिजे.
नाही, माझ सुद्धा केला माहित होत नाही.
हा हा, तीच की त्याच्यावर ध्यान द्यायला पाहिजे.
मग ते नेऊन कुठं आम्ही असं नेऊन नाही दाखवत नाही, मनानं ती ती राहते. पोरीची होतं बोकाड मोठं.
हा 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 मग दोन येतातलं अंतर वाढतं की अशानं?
मग काय तर.
आहे का नाही?
हा, मग त्या गुळाच्या अवघानं या गा शिर्डीच्या अवघानं त्याच्यावर ही पण ती ती मनानं तितकं
एक यात बुडतंय, बरोबर आहे.
एक एक बुट.
मग अशी दूध किती दिवस देते?
कडपतच देते दूध.
बर.
कडपतवर देते दूध.
म्हणजे
राहून तिथवर बी राहिलं तरी बी दूध देते.
राहिली तरी बी?
रस शिपट दूध देते.
राहिली तरी बी?
होय.
म्हणजे गाब गेली तरी आटत नाही?
नाही आटत लवकर.
बर बर बर.
2 महिने आटते बघा.
2 महिने?
हा, लय झालं महिना आटते बघ. महिना की 2 2 महिने धरायचं आपण.
आपण 2 महिने धरायचं.
मग गाब कधी का जाईना?
मग कधी का जायना, हे काय आमच्या होय का? मग ती ती मनानच बघा, या गळ्या शपथ घेऊ लबाड बोलायचं काय काम आहे?
बरं, ही बी शिळी तिचीच आहे काय? उठवा बरं जरा तिला. ही कशी आहे हो? वेलेली आहे का कशी आहे? एक महिना झालं काय? हिला पाठ बोकड आहे काय?
असून दूध काढत नाही.
ही तिचीच लेक आहे?
हा हा.
सडाला पण तिच्यासारखीच झाली.
हा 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 पण बांधल्यावर सोडून जर हे केलं तर किती दूध देते या खाली, किती देते?
मग आता हिचं दूध काढता हो पिली पिऊन?
काढते ती कवा नाही, कामाच्या वडीनं 8ला जाते ती, पिलीच पेते ती संध्याकाळच्याला.
बर बर, पिली लवकर मोठी होत असतील मग.
मग
कारण शिळीचं दूध देण्याचं प्रमाण जास्त असले की पिली बी चांगली होती ती.
हा.
ही बी तशीच लागू होत असेल पण उशिरानं.
नाही, ती लगेच राहून आणती या. पण आमचीला टाइम लागतोय, म्हणजे कसा आमचा घाळ घोळातच मनाने तिथंच बोकाड होतं, तीच लागलो.
हा, ही जाती का लवकर का?
आणि जाती या.
म्हणजे ही शेळ्यात असती का मग?
नाही नाही नाही, अशी बांधूनच.
अशी बांधून.
मग ही लवकर कशी काय गाब जाते?
हा?
ही लवकर गाब कशी काय जाते?
हा, मालकीण जाते दाखवायला.
म्हणजे ही तुम्ही सांभाळता आणि ही लेकाकडं आहे? लेकीकडं आहे काय?
लेकाकडं, ह्या पोराला दिलती बारकी होती.
असं आहे होय, ही लेकीकडली आहे का? बर बर बर, म्हणजे ही हा, म्हणजे ही लेक शिळी घेऊन जाती.
होतं गांधूर आपलं. हा, जाते एखादा पण आता
बोकडाकडे जाते ती घेऊन.
हा.
महिने झाला आता कामाला.
म्हणजे ह्यांचं लक्ष आहे थोडं, तुमचं दुर्लक्ष आहे म्हणावं लागेल.
हा, ही काय असं पाणी वैरण करायचं आपण, ते गवात आणून ठेवते ती.
हा.
येस तर मग गटोडी येते संध्याकाळच्याला.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, कास मोठी दिसली म्हणलं आता दूध तर विचारावं म्हणून व्हिडिओ.
दूध मोप असते चांगलं.
भरपूर असते ना?
होय, भरपूर पिलेवाला असते.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
<laughs>